रुग्णांसाठी श्रीमंत दगडूशेठ गणपतीचा इमर्सिव्ह दर्शन. भक्ती आणि सेवाभाव यांची अखंड परंपरा जपत सलग 10व्या दिवशी रुग्णांना श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे प्रत्यक्षा समान इमर्सिव्ह दर्शन उपलब्ध करून दिले जात आहे. 2016मध्ये सुरू झालेल्या या उपक्रमाने अध्यात्म आणि तंत्रज्ञान यांचा सुंदर संगम घडवून असंख्य जीवनांना स्पर्श केला आहे. 2025मध्ये श्री गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी श्रींची मंगल आरती कैद करण्यात आली असून ती पुढील रुग्णालयातील रुग्णापर्यंत पोहोचवली जात आहे. कमला नेहरू रुग्णालय, मंगळवार पेठ, पुणे. सूर्य सह्याद्री रुग्णालय, कसबा पेठ, पुणे. बाप्पांच्या कृपेसाठी कृतज्ञतापूर्वक आणि त्या परंपरेच्या सन्मानार्थ पारगे कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीने ही सेवा आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पुढे नेली आहे. अत्याधुनिक 360 कॅमेराद्वारे आरतीचे चित्रण करून आणि व्हर्च्युअल रियालिटी अनुभव साकारून त्यांनी भक्तांना असे भावनिक अनुभव दिले आहेत की जणू ते स्वतः गुरुजींच्या शेजारी उभे राहून आरतीत सहभागी झाले आहेत. ही संपूर्ण सेवा digital art VRE private limited या संस्थेमार्फत केली जाते, जिथे अजय पारगे संचालक म्हणून कार्यरत आहेत. या कंपनीने गेल्या दशकभरात रिअल इस्टेट, औद्योगिक उत्पादन, संग्रहालय, पर्यटन क्षेत्रात जागतिक दर्जाचे VR AR अनुभव साकारले आहेत. तरी सुद्धा श्री दगडूशेठ गणपतीचे इमर्सिव्ह दर्शन हा त्यांचा सर्वात हृदयस्पर्शी प्रकल्प ठरला आहे. रुग्णांना हा अनुभव मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटतात. हा त्यांचा टीमसाठी खरी समाधानाचा क्षण असतो. विशेष म्हणजे कोविड-19 महामारीच्या काळात जेव्हा गणेशोत्सवाचे सार्वजनिक उत्सव मर्यादित झाले होते, तेव्हा या टीमने आव्हानाला संधी मानून जगातील सर्वात प्रगत ऑगमेंटेड रियालिटी अनुभव साकारला. यंदा बाप्पा तुमच्या घरी येणार, घरात राहा, सुरक्षित राहा हा प्रभावी संदेश देत त्यांनी 60 देशांतील घराघरात बाप्पाचे स्वागत घडवून आणले. हा उपक्रम इतका यशस्वी ठरला की भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी खास पत्र पाठवून या सेवेला गौरवले आहे. आमची दृष्टी नेहमीच अशी राहिली आहे की जे प्रत्यक्ष मंदिरात येऊ शकत नाहीत, त्यांनीही तितकाच दैवी अनुभव मिळावा. ही सेवा आमच्यासाठी समाजप्रतीची अर्पण आहे, जिथे परंपरा आणि तंत्रज्ञान हातात हात घालून चालतात. दरवर्षीप्रमाणे या सेवेमुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले.
जगभरातून पुण्यामध्ये गणपतीच्या दर्शनासाठी गणपती उत्सवामध्ये लोक येतात आणि त्यातल्या त्यात दगडूशेठचं दर्शन हे व्हावं असं प्रत्येकाची इच्छा असती. रुग्ण जे आहेत की ज्यांची इच्छा असूनही जे गणपतीचं दर्शन करू शकत नाही दगडूशेठचं, ते डिजिटल आर्टच्या माध्यमातून त्यांना VRद्वारे गेली 10 वर्ष सातत्यानं दर्शन दिलं जातं आहे, आरती दाखवली जाते आहे VRच्या माध्यमातून, डिजिटल आर्टच्या माध्यमातून. तर सर, काय हा उपक्रम आहे आणि हा सुरू करण्यापाठीमागचा हेतू काय आहे?
सो नमस्कार. सो आम्ही 10 वर्षापूर्वी जेव्हा व्हर्च्युअल रियालिटी या टेक्नॉलॉजीवर काम करायला लागलो, तेव्हा आम्हाला विचार आला की ही टेक्नॉलॉजी लोकांना कनेक्ट कशी होईल. आणि माझा क्लिअर थॉट होता की कुठलीही जगात जी टेक्नॉलॉजी येत असतात ती टेक्नॉलॉजी तेव्हाच सस्टेन होऊ शकते जेव्हा ती एखाद्या ह्युमन इमोशन्सला कनेक्ट करू शकते. कुठलीही टेक्नॉलॉजी बघा जगात, any technology, human emotions are most important. आणि जेव्हा 10 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही व्हर्च्युअल रियालिटीवर काम चालू केलेलं, तेव्हा कोणीच काम करत नव्हतं. तेव्हा आम्ही विचार केला की ही टेक्नॉलॉजी राहील का नाही ह्याचा आम्हाला टेस्ट करायचं होतं. आम्ही म्हणून टेस्ट म्हणून 2016 साली आम्ही दगडूशेठ ट्रस्टला, जिथे सूर्यवंशी साहेब आहेत, त्यांच्याशी आम्ही बोललो आणि त्यांनी आम्हाला परवानगी दिली की ते म्हटले की यस, तुम्ही करा ही टेस्ट. आणि आम्ही एक शूट केलं. आम्ही पहिल्यांदाच टेस्ट करत होतो. आम्ही आरती शूट केली ती गणपती बाप्पाच्या अगदी एक 5 ते 6 फुटाच्या अंतरावरून 360 कॅमेऱ्याने शूट केली. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही एका ओल्ड एज होमला गेलो आणि आम्हाला टेस्ट करायचं होतं की लोकं कसे रिॲक्ट करतील. तो आम्हाला इतकं मस्त वाटलं, कारण का लोकं जी होती त्यांनी डिव्हाइस घातल्यानंतर त्यांना माहीतच नव्हतं की काय बघणार आहेत. आता काही माहीतच नसल्यामुळे ते VR पण नवीन होतं तेव्हा. त्यांनी घातलं आणि काढल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. प्रत्येकजण उभं राहिला. पहिली गोष्ट चप्पल काढायचे ते, कारण का ते बाप्पा त्यांच्यासमोर होता, चप्पल काढायचे आणि आरती करायचे, ते टाळ्या वाजवायचे आणि काढल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. त्या दिवशी आमच्या लक्षात आलं की ही टेक्नॉलॉजी ह्युमन इमोशन्सला कनेक्ट करते आहे, तर ही टेक्नॉलॉजी राहणार. त्यामुळे we started investing on that. So आम्ही गेले 10 वर्ष भरपूर वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे. आम्ही इंडस्ट्रीयल, म्युझियम्स, रिअल इस्टेटमध्ये काम करतो आहे. पण हा उपक्रम आम्हाला खूप आवडतो, कारण का आम्हाला ह्याच्यातून खूप आनंद मिळतो, लोकांना ह्याच्यातून खूप आनंद मिळतो. लोकांना टेक्नॉलॉजीचं काही घेणं देणं नसतं, व्हर्च्युअल रियालिटी, ऑगमेंटेड रियालिटी. त्यांना तो बाप्पा जवळ दिसतो, 360मध्ये दिसतो आणि त्यांना वाटतं मी खूप कनेक्टेड आहे. म्हणून आम्ही आता उपक्रम करतो आहे. हा कंटिन्युअस आम्ही करतो आहे गेले 10 वर्ष.
मी सध्या उभा आहे कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये आणि 5व्या मजल्यावर आहे. आपण बघताय हे मेल वॉर्ड आहे. मेल वॉर्डमध्ये डिजिटल आर्ट इंडिया या कंपनीनं एक स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. ते म्हणजे दगडूशेठ गणपतींचं लाईव्ह दर्शन हे या पेशंटसाठी घडवलेलं आहे. म्हणजे पेशंट म्हणजे कुठले की ज्यांना अगदी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ते तिथं जाऊन बाप्पाचं दर्शन घेऊ शकत नाही आहेत. तर असेच एक काका आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काका, दर्शन तुम्ही घेतलं आत्ता, कसं वाटलं तुम्हाला?
हो, घेतलं ना. हा, आनंद वाटला, खूप बरं वाटलं.
काय नाव तुमचं?
शंकर टिळेकर.
शंकर टिळेकर. बरं, काय झालं आहे नेमकं तुम्हाला?
पायाला जरा हे थोडेसे ॲक्शन झाली होती.
आता बसल्या बसल्या तुम्हाला दर्शन घडवून आणलं, काय बोलाल? म्हणजे
खूप बरं वाटलं मला त्याच्याबद्दल.
आनंद वाटतो, म्हणजे बसल्या बसल्या बाप्पांचं दर्शन.
आनंद वाटतो. बसल्या बसल्या बाप्पांचं दर्शन झाले.
आपण इथं पाहू शकतो एक लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आपलं नाव काय म्हणलं? नाव काय आपलं?
संजय भवर.
संजय भवर. काय बघताय सध्या?
गणपती बाप्पा.
कुठले गणपती बाप्पा आहेत?
दगडूशेठ हलवाई.
दगडूशेठ हलवाई. कसं वाटतं म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही आता बघताय, माझ्याशी बोलताय, काय वाटतं?
शांत वाटतंय, प्रसन्न वाटतंय असं.
काय बोलाल ह्या
जसं काय आपण तिथे आहोत आत्ता हजर.
म्हणजे तिथे मंदिरातच आहेत असं वाटतं.
हो.
काय चालू आहे सध्या? आरती चालू आहे का?
आरती हो, गाणे चालू आहेत. आरती नाही आहे म्हणजे नेमकी.
बर, गाणे चालू आहेत.
हो.
बर, डिजिटल आर्ट ह्याच्याबद्दल काय बोलाल, इंडियाबद्दल, ज्यांनी तुम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली?
खूप खूप आभार त्यांचे. आम्हाला बसल्या जागेवरती हॉस्पिटलमध्ये असताना हे पाहायला मिळालं लाईव्ह. खूप खूप आभार आहे त्यांचे.
नक्की लवकर बरे व्हा. बाबा, आपलं नाव काय?
अजय अजय चव्हाण.
अजय चव्हाण. कुठले आहात तुम्ही?
पुण्यातले.
पुण्यातलेच आहात.
हां.
काय बघताय सध्या?
दगडूशेठ हलवाई गणपती.
काय चाललंय नेमकं तिथं?
आरतीची तयारी.
आरतीची तयारी चालू आहे का आरती चालू आहे?
आरती चालू आहे.
बर बर. कसं वाटतं एकदम तुम्हाला?
छान वाटते.
छान वाटतं, म्हणजे प्रत्यक्ष मंदिरात असल्यासारखं वाटतं.
हो. प्रत्यक्ष मंदिरात बसल्यासारखं वाटतं.
बर, काय बोलाल ह्या तुम्हाला जी आत्ता सोय उपलब्ध करून दिलेली आहे, बसल्या जागी बाप्पांचं दर्शन, बाप्पांची आरती तुम्हाला पाहायला मिळतं, डिजिटल आर्ट ज्याने तुम्हाला डिजिटल आर्ट इंडियाने ज्या तुम्हाला आत्ता हे सोय उपलब्ध करून दिली, काय बोलाल त्यांच्याबद्दल?
आपले खूप आभारी आहे. मा पायाला लागले, ॲक्सिडेंट झाला आहे. दगडूशेठचे आज दर्शन प्रत्यक्ष डोळ्यासमोर, आरती मंदिरात बसल्यासारखं वाटतच आहे. एकदम मनाला प्रसन्न, मन खुलून एकदम हे इच्छा सांगू शकत नाही मी माझी.
बाप्पांना हेच मागणं मागा, मला लवकर बरं कर.
बाप्पा लवकर बरं कर मला.
कसं वाटतं ऑनलाईन दर्शन घेऊन?
हो, खूप छान वाटतं. असं मंदिरातच असल्यासारखं वाटतंय मला.
आरती चालली आहे का?
हो, गाणं चालू आहे आणि मोदकसुद्धा पाहायला भेटले. एवढं सुंदर छान दर्शन झालं देवाचं. खूप समाधान वाटलं मला आज. म्हणजे त्या गर्दीत जाऊनसुद्धा आम्हाला असं दर्शन होत नाही. एवढं सुंदर दर्शन झालं. मी आभारी आहे तुमचे की एवढं छान दर्शन तुम्ही मला करून दिलं.
डिजिटल आर्टच्या माध्यमातून आज इथं बेडवरती बसून हॉस्पिटलमध्ये दगडूशेठचं दर्शन झालं, कसं वाटतंय?
खूप छान वाटलं. मी दरवर्षी जाते दगडूशेठला ऋषीपंचमीला अथर्वशीर्ष बोलायला, पण यावेळेस नाही जाता आलं मला, आजारी होते म्हणून. पण ते दगडूशेठ आल्याने आम्हाला इथे येऊन दर्शन दिलं डिजिटलमध्ये 360. खूप सुंदर डेकोरेशन पण खूप सुंदर झालं आहे त्यांचं, एकदम छान आहे आणि मूर्ती दरवेळेस सारखी एकदम छान दिसते.
कन्येला इथं बसून दर्शन मिळालं, काय म्हणाल?
खूप छान वाटतंय आणि मुलीला आज तिथं जाऊ शकली नाही, पण इथं दगडूशेठ स्वतः येऊन दर्शन दिले, त्याबद्दल खूप छान वाटतं मला. आणि तुमचे पण खूप खूप आभार की तुम्ही असं दर्शन दिलं सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये.
लाखो लोकांच्या गर्दीमध्ये जसं दर्शन होत नाही तसं इथं डिजिटल आर्टच्या माध्यमातून दर्शन झालं, कसं वाटतंय दगडूशेठचं दर्शन?
एकदम शांत वाटलं आम्हाला, व्यवस्थित दर्शन वाटलं. का दगडूशेठ धक्केबुक्के तिथे जाण्यापेक्षा मंडपात आम्हाला हॉस्पिटलमधून पेशंटला व्यवस्थित दर्शन बाप्पाचं मिळालं, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. असं दर्शन आम्हाला आत्तापर्यंत तरी मिळालं नाही जवळ जाताना दगडूशेठला. कमीत कमी 50 वर्षापासून मी तर पाहतो, पण असं दर्शन मला मिळालेलं नाही. आणि ही योजना ही कुठलीही DT क्लासने व्यवस्थित योजना केलेली आणि कमला नेहरूमध्ये जे पेशंट आहेत सर्वांना याचा लाभ आपण दिलेला आहे.
डिजिटल आर्ट. ज्या पेशंटला त्यांच्या आजारपणामुळे दगडूशेठचं दर्शन घेता आलं नाही, डिजिटल आर्टच्या माध्यमातून ते इथं हॉस्पिटलमध्ये अवेलेबल झालेलं आहे. तर तुमच्या पेशंटना आज दगडूशेठचं दर्शन झालं, इवन तुम्ही दर्शन घेतलं डिजिटल आर्टच्या माध्यमातून, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय. असं वाटतं की गणपती बाप्पाच आम्हाला पावलेले आहेत, की खरं तर सांगू का, असं दर्शन तर मिळत नाही एवढ्या जवळून, की आज आम्हाला असं वाटतं की खरोखर तुम्ही हा जो उपक्रम केला आहे की आमच्या पेशंटसाठी, आमच्यासाठी, की लाईव्ह दर्शन झाल्यासारखं वाटतंय.
खूपच छान आहे.
त्यामुळे आम्ही तुमच्या सगळ्यांचे खूप आभारी आहे.
हो ना, खूपच आभारी. आम्ही काही दिवसभर इथं असतो, त्यामुळे आम्हाला इथून अजिबात हलता येत नाही.
आम्हाला दिवसभर असे वेगवेगळे पेशंट असतात. हां.
पण कमीत कमी इथं आम्हाला तुम्ही स्वतः येऊन दर्शन घडवलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
हे खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे.
हो, खूपच पेशंटला खूपच बरं वाटलं आणि आम्हाला पण त्यापेक्षा छान बरं वाटलं.
खूप खूप.
आज आपण उभे आहोत कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये. डिजिटल आर्ट इंडियाच्या मार्फत दरवर्षी हा स्तुत्य उपक्रम राबवला जातो की ज्या रुग्णांना पायी दर्शन स्वतः घेऊन जाता येत नाही, दगडूशेठचं दर्शन घेता येत नाही, त्यांना इथं डिजिटल VRद्वारे दर्शन दिलं जातं आहे. आणि त्या संदर्भात आपण माहिती करून घेऊया. 10 वर्ष झाली हा उपक्रम इथं राबवला जातो आहे, तर याच्या पाठीमागचं प्रयोजन काय आहे आणि काय समाधान होतं इथं लोकांना हे दर्शन दिल्यानंतर?
आता 10 वर्षांपासून आम्ही हे करत आलो आहोत आणि आम्ही स्वतः दगडूशेठ यांना दरवर्षी व्हिजिट करतो आणि खूप तिथे जाऊनच असं मनाला शांती मिळते. सो हे पेशंट्स इथे त्यांना जाता येत नाही, सो त्यांच्यासाठी ही टेक्नॉलॉजीसोबत इनोवेट करून त्यांना इथे दाखवण्यात आम्हाला पण खूप असं पीस ऑफ माइंड मिळते आणि त्यांनासुद्धा. सो ते खूप एक छान आम्हाला पण फिलिंग आहे आणि पेशंट्सला हेल्प केली याच्यात आम्हाला पण खूप छान वाटतं.
धन्यवाद.
दगडूशेठ गणपती बाप्पा.
कसं झालं दर्शन?
एकदम उत्तम.
छान वाटतंय का?
खूप छान, प्रसन्न.
प्रत्यक्ष देवळात मूर्तीसमोर असल्यासारखं वाटतं?
हो, समोर बसून बघतीये असं वाटतंय.
नाव काय तुझं?
प्रथमेश दळवी.
तू आता काय पाहिलंयस?
दगडूशेठ गणपती आता इथून पाहिला.
कसं वाटलं तुला?
एकदम प्रसन्न वाटलं मला, छान वाटलं.
दरवर्षी जायचास?
हो, दरवर्षी जायचो, पण ह्या वर्षी जाता नाही आलं म्हणून.
मग यावेळेस बघितला का नाही?
इथून बघितला, छान वाटलं.
चालेल, ठीक. काळजी घे.
हो.
रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.